नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना ज्वारीच्या पिठामध्ये बीटचा खीस घालून अतिशय पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. नेमकी ही काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना 4 इतकी बीट घेतलीत, स्वच्छ छान पाण्यातनं धुवून घेतलीत, नंतर त्याच्यावरची सालं काढून मोठ्या किसणीने किसून घेतलेला आहे. इथं झाला आपला हा बीटचा खीस तयार. आता काय आपण एवढा खीस वापरणार नाही, अर्धाच खीस वापरणार आहे. आणि अर्धा जो बीटचा खीस आहे ह्याचा काय वापर करायचा म्हणजे अगदी तुम्ही महिना ते 2 महिने वापरू शकता, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा 8 ते 9 इतक्या लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 इतके हिरवी मिरची, 1 चमच इतके जिरं, पाणी न घालता भरड असं मिक्सरला ह्याचं वाटण करून घ्यायचं, किंवा तुमच्याकडे ऑलरेडी अगोदरचा ठेचा असेल ना तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता इथं आपण एक भांडं घेऊयात, आपल्याला पीठ मळायचं आहे म्हणून मोठंच भांडं घ्यायचं. त्याच्यामध्ये घेणार आहोत आपण 1 कप इतकं ज्वारीचं पीठ. आपण जे भाकरीसाठी ज्वारीचं पीठ वापरतो का नाही तेच घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही सर्व मिश्र पीठ घेतला तरीसुद्धा चालेल. बघा अगोदरच बीटचा खीस करून घेतलेला होता का नाही तो इथं तुम्हाला मी मोजून दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा अंदाज येईल की नेमका किती वापरायचा. आपण 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं होतं का नाही त्याच्यासाठी 1 कप इतका बीटचा खीस वापरायचा आहे. भरभरून भरपूर असा बीटचा खीस वापरायचा. आता ह्याच्यामध्ये आपण तयार केलेला जो ठेचा आहे ना तो 2 चमच इतका घातलेला आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मुलं तिखट कमी खात असतील तर तिखट कमी वापरा. पाव चमच इतकी हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमच इतकं, अर्धा चमच इतकी धना पावडर, 1.5 चमच इतकं तीळ वापरलेलं आहे. त्याचबरोबर भरपूर असा बारीक चिरलेला आपल्याला इथं कांदा वापरायचा आहे. त्याचबरोबर 1 वाटी भरून इथं बारीक चिरलेला मी पालक वापरलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर 2 चमचे इतकं बेसनचं पीठ वापरलेलं आहे. 2 चमचे इतकं तेल वापरलं. सर्व आपण हाताने छान असं हे चोळून घेणार आहोत. तुम्हाला बघा सांगितलं होतं मी, तुम्ही मिश्र पीठ घेतला तर चालेल. म्हणजे कसं आपल्याकडे बाजरीचं पीठ, नाचणीचं पीठ, त्याचबरोबर तांदळाचं पीठ, बेसनचं पीठ, गव्हाचं पीठ, सगळ्यांचं पाव पाव प्रमाण घ्या, ते वापरला तरीसुद्धा चालेल. आता इथं मी बारीक चिरून पालक वापरली ना, त्याच्याऐवजी तुम्ही बारीक चिरून मेथी वापरा किंवा अगदी काहीच नाही वापरला तरी सुद्धा चालेल. शिवाय आपण बीटचा खीस तर वापरलेलाच आहे. आता बघा थोडं थोडं पाणी घालून ना हे जर असे असं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत पौष्टिक बीट ज्वारीची थालीपीठं. त्याच्यासाठी असं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. साधारण एक पाव कप इतकंच पाणी लागलेलं आहे इतकं पीठ मळण्यासाठी. मला इथं आणखीन एक टिप्स सांगते बरं का, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं पुढे सांगते. ते म्हणजे बघा 1 कप इतकाच आपण बीटचा खीस वापरला, राहिलेला बीटचा जो खीस होता तो काय करायचा माहिती आहे का, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा, पाव कप इतकं पाणी घालायचं. आता ना होता होईल एवढी बारीक प्युरी किंवा पेस्ट म्हणू शकता ही आपल्याला करून घ्यायची आहे. आता आपण ही गाळून घेणार आहोत. त्याच्यासाठी एका वाटीमध्ये ना गाळण घ्यायची आणि गाळून घेणार आहोत. आपण जो बीटचा रस निघतो का नाही त्याचासुद्धा वापर करणार आहोत आणि ह्या बीटच्या चोथ्याचासुद्धा वापर करणार आहोत. बघा बाकीचं संपूर्ण जे मिक्सरच्या भांड्यामधलं आपली जी बीटची पेस्ट केलेली होती ना ती संपूर्ण घालून छान अशी गाळणीने गाळून घेतलेली आहे. मध्ये ना फायबर, व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट हे भरपूर प्रमाणात असते, त्याच्यामुळे आपल्या शरीराला खूप असा फायदा होतो. बरोबर बीटचा रस पिल्याने ना शारीरिक सहनशक्ती वाढते, थकवा कमी होतो आणि व्यायाम करण्यास जास्त ऊर्जा वाढते. बीटमध्ये ना व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे शरीर निरोगी राहते, त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती वाढते. बीटमध्ये ना कॅलरीजचे प्रमाण हे कमी असतं आणि शिवाय फायबरचे प्रमाण हे जास्त असतं, त्याच्यामुळे वजन कमी होण्यास सुद्धा मदत होते. असे सांगावे तितके बीटचे फायदे कमीच आहेत. आता इथं बघा मी काय केलं आहे, आपण ज्याच्यामध्ये बर्फ सेट करतो का नाही तो ट्रे घेतलेला आहे आणि आपण एक बीटचा रस काढला आणि एक चोथा असं आपल्याकडे दोन होतं. तर एका बाजूला बघा इथं मी बीटचा जो रस काढला होता ना तो संपूर्ण घातला आहे आणि दुसऱ्या बाजूला बघा जो बीटचा चोथा निघाला होता ना तो संपूर्ण घातला आहे. हा ट्रे ना फ्रीजरमध्ये एक 4 ते 5 तासासाठी ठेवला होता. आता तुम्हाला दाखवत आहे बघा ह्याचे फायदे आता सांगावे तितके कमी आहेत. बघा बीटचा स्किनसाठी, त्वचा चमकदार बनण्यासाठी, त्याशिवाय त्वचा निरोगी होण्यासाठी सुद्धा फायदा आहे बरं का. त्याच्यासाठी तुम्ही ही क्यूब ना नुसती चेहऱ्यावर फिरवलात तरीसुद्धा तुम्हाला लगेच फायदा जाणवेल. त्याचबरोबर आपण कधीकधी सूप करतो किंवा एखाद्या पदार्थाला आपल्याला कलर हवा असतो नॅचरली, तर तुम्ही ही बीटची क्यूब टाकून कलर आणू शकता. जसं की आपल्याला पावभाजी करत असताना पावभाजीमध्ये रंग छान यावा त्याच्यासाठी बऱ्याच वेळा आपल्याकडे बीट नसतं, मग पण तुमच्याकडे जर अशा क्यूब्स असतील ना तर नक्कीच तुम्ही कुठल्याही पदार्थाला रंग छान यावा त्याच्यासाठी ही क्यूब एक वापरू शकता. शिवाय बघा बीटचा जे रस आहे त्याची जी क्यूब आहे ना ते तुम्ही पाण्यात टाकून पिलात ना तरीसुद्धा वजन कमी करण्यास मदत होते. आता इथं काही मी संपूर्ण काढून दाखवल्या नाहीत, कारण का तेवढ्या काढल्या तर त्या वेस्टच जातील, म्हणून मी तुम्हाला दाखवण्यापुरत्या 2-3च क्यूब काढून दाखवल्या. आता ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. ही माझी नेहमीची ट्रिक आहे. म्हणजे कसं अगोदरच अशी पूर्वतयारी असली पटकन एक क्यूब घेतली कुठल्याही आपण पदार्थामध्ये घालू शकतो रंग न वापरता. आता बघा जे आपण पीठ मळून ठेवलं होतं ना ते सुद्धा छान प्रकारे भिजलेलं आहे. जास्त वेळसुद्धा भिजत ठेवायचं नाही, फक्त एक 5 ते 6 मिनिटंच भिजत ठेवायचं, कारण ज्वारीचं पीठ असल्यामुळे हे पीठ सैलसर होतं. आता ह्याचे आपण करणार आहोत थालीपीठ. त्याच्यासाठी बघा तव्यालाच इथं मी तेल लावून घेतलं आहे. तवा हलका कोमट आहे, जास्त कडकडीत गरम ठेवायचा नाही, नाहीतर असं थालीपीठ हे थापता येणार नाही. तुम्हाला दोन पद्धतीत थापण्याच्या दाखवणार आहे. बघा छान असा एक गोळा घ्यायचा, तव्यावरती टाकून पाण्याचा हात घेऊन थापून घ्यायचा आहे बरं का. आपल्याला तुम्हाला पातळ जाड जसा आवडतो तसा थालीपीठ थापून घ्यायचा आहे. मधीतनं अशी भोकं करायची म्हणजे थालीपीठ हे आपलं छान प्रकारे भाजलं जातं.
वरून थोडेसे तीळ भुरभुरून घेतलेत म्हणजे खायला देखील छान लागतात आणि दिसायला देखील छान दिसतात. वरून जिथं भोक आहेत ना तिथं तेल सोडून आता दोन्ही बाजूने छान प्रकारे हे थालीपीठ भाजून घेणार आहे. आपला जो बीटचा खीस जो होता ना आपण त्याचा रस काढला, जो चोथा उरतो ना तो तुम्ही पीठ मळताना जे कणिक मळताना चपातीसाठी त्याच्यामध्ये घालून ना मळू शकता, जेणेकरून छान बीटची चपातीसुद्धा तयार होईल. म्हणजे टाकून देण्याची काही भानगडच नाही. खरं सांगू का, तसं बघायला गेलं तर मुलं फारसं बीट खात नाहीत, पण बीटचे किती फायदे आहेत तुम्हाला तर मी सांगितलेलंच आहे. बीट खाण्याचे खूप असे फायदे आहेत का नाही, मग मुलं बीट खात नाहीत म्हणून त्यांना न देणं हे एकदम चुकीचं काम आहे. असे छान छान तुम्ही पराठे करू शकता, बीटपासून बर्फी करू शकता. ह्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, जेणेकरून मुलं आवडीने खातील. आता बघा एक छान प्रकारे इथं थालीपीठ भाजून झालं की तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते. आता इथं माझ्याकडे कॉटनचा छान रुमाल आहे. मी दरवेळेस ना हाच रुमाल वापरते थालीपीठ करण्यासाठी. आपल्याला सेपरेटच असा हा रुमाल करायचा आहे थालीपीठ करण्यासाठी. छान असा ओला करून घ्यायचा, त्याच्यावरती आपण जे पीठ मळलं होतं त्याचा गोळा टाकून पाण्याचा हात घेऊन छान असं थापून घ्यायचं. मध्ये पुन्हा भोकं केलीत, वरून ना तीळ भुरभुरून घेतले, थोडेसे असे दाबून घ्यायचे म्हणजे तीळ हे निघणार नाहीत. असा रुमाल आपल्याला उचलायचा आहे आणि तव्यावरती पलटी करायचा आहे. वरून थोडासा पाण्याचा हात लावून ना रुमाल आपल्याला अलगदपणे असं उचलायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर तव्यावरती थालीपीठ थापायला जमत नसेल तर तुम्ही असं रुमालावरती थापून ना भाजू शकता. वरून तेल सोडायचं आहे आणि छान खरपूस असं आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. मला जर तव्यावरती थापून थालीपीठ सोपं वाटत असेल तर तसं करू शकता किंवा रुमालावरती थापून शेकून घेतलात तरीसुद्धा चालेल. बघा हे देखील थालीपीठ छान प्रकारे इथं आपलं तयार झालं. थालीपीठ भाजण्यासाठी ना मी तेलाचा वापर केला. तुम्हाला हवं तर तूप लावून भाजून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. ह्याच्यामध्ये पालक टाकलेला आहे. तसं बघायला गेलं तर मुलं पालकसुद्धा खात नाहीत. मग ही खूपच पौष्टिक अशी आपली थालीपीठं झालेली आहेत. बाकीची सर्व इथं थालीपीठं करून घेतली. घेतलेल्या प्रमाणामध्ये ना 4 इतकी थालीपीठं आपली करून झालेली आहेत. आता बघूनच तुम्हाला अगदी खाऊशी वाटत असतील, इतका छान यांना रंग आलेला आहे. अशी एखाद्या जाळीवरती काढायची म्हणजे त्याची वाफ निघून जाते आणि ते खालून ओलसर होत नाही. आता थालीपीठं म्हणलं की दही हे आलंच. दह्यासोबत खायला हे थालीपीठं खूप छान लागतात. ह्याच्या अगोदर बघा मी वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठचे व्हिडिओ अपलोड केले, जसे की मेथीचे थालीपीठं, पालकचे थालीपीठं, ओला कांदा त्याचे थालीपीठं, त्याचबरोबर आपला मुळा असतो ना त्याचे थालीपीठं, त्याचबरोबर शेवगा असतो शेवग्याचे थालीपीठं, ह्या सर्वांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, पाहायला विसरू नका. नक्की हे सुद्धा पौष्टिक थालीपीठं करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये.